अशा परफेक्ट उकडीच्या मोदकासाठी परफेक्ट उकड कशी काढायची ते आज आपण बघणार आहोत. तर 1 कप पाणी घेतलेलं आहे उकळवण्यासाठी, अर्धा कप दूध घालून त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून मी असं हे 2 कप पाण्याचं प्रमाण केलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट 2 कप पाणी किंवा 1 कप दूध आणि 1 कप पाणी घेऊ शकता. चवीपुरतं थोडंसं मीठ आणि 1 चमचा तूप घातलेलं आहे आणि याला उकळ येऊ दिलेली आहे. जेवढं पाणी आहे तेवढीच आपल्याला तांदळाची पिठी घ्यायची आहे, म्हणजे 2 कप पाणी असेल तर 2 कप तांदळाची पिठी आणि मोदकाचं पीठच घ्या, स्पेशली जर मोदक करताय तर. आणि नंतर हे हळूहळू घालून उकळ आल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचं आहे हळूहळू आणि असं हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आता बंद करायची आणि छान अगदी एकत्र करून घ्यायचं. ह्याच्या अशा मोठ्या मोठ्या गुठळ्या दिसल्या पाहिजेत आणि हे गॅस बंद करून झाकून ठेवायचे 15 मिनिटासाठी. 15 मिनिटानंतर हे याला मस्त अशी वाफ बसलेली असेल, हे हलकं गार झालेलं असेल तर नंतर मग हे मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आणि छान अगदी मळून घ्यायचं. खूप जेवढं तुम्ही चांगलं मळाल ना तेवढी तुमची ही मोदकाची पारी मस्त होणार आहे आणि तुमचे मोदकही छान होणार आहे. तर असं छान मी मळून घेतलं. हाताला जर कुठे पीठ चिकटलं असेल तर थोडंसं तूप लावायचं आणि पुन्हा हे जे छान आहे ते मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी ही उकड तयार झालेली आहे. तर उकडीच्या मोदकासाठी परफेक्ट असं हे पीठ इथं तयार झालेलं आहे. याला बघा कुठेही चिरा वगैरे पडत नाही आहे. ताणल्यानंतर सुद्धा बघू शकता हे मस्त असं ताणतं आहे, म्हणजे परफेक्ट इथं पीठ तयार झालेलं आहे. Thank you.